नमस्कार. सुरुवातीच्या आठवड्यामध्ये राज्याच्या बहुतांश भागांमध्ये पावसानं चांगली हजेरी लावलेली असतानाच मान्सूनचा दुसरा आठवडा मात्र काहीसा बेताचा गेला असं म्हणायला हरकत नाही. राज्याच्या कोकण भागासह मराठवाडा आणि मुंबई शहर उपनगरांमध्ये जोरदार बरसणाऱ्या या मान्सून वाऱ्याचा वेग काहीसा मंदावला. पण ज्या विदर्भात मान्सूननं अपेक्षित वेळेत हजेरी लावली नव्हती तिथं मात्र हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार विदर्भात शुक्रवार दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भाच्या यवतमाळ, वाशिम, बुलढाणा आणि अकोल्यात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून पुढील चोवीस तासात मुंबईतही हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रात पावसाचा ग्रीन अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे बहुतांश भागात तुरळक पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकणात सध्या पावसाच्या मध्यम ते तुरळक मुसळधार सरी कोसळत असून त्यामुळे दरड कोसळण्याचे प्रमाण दिवसागणिक वाढताना दिसत आहे. सध्या मिळालेल्या माहितीनुसार रत्नागिरी कोल्हापूरला जोडणाऱ्या अणुस्कुरा घाटात या पावसामुळे दरड कोसळली असून घाटातील दोन्ही बाजूंची वाहतूक ठप्प झाली आहे. कुठे स्थिरावले मान्सूनचे वारे, कुठे मंदावला वेग? सातत्यानं आगेकूच करणाऱ्या मान्सूननं गुरुवारी फारशी प्रगती केली नाही. सध्या हे नैऋत्य मोसमी वारे जळगाव अमरावती भागातच असून पुढील अठ्ठेचाळीस तासांहून अधिक काळासाठी इथं पावसाचा जोर तुलनेनं कमी राहील. पण वादळी वारे आणि ढगांच्या गडगडाटासह सरी कोसळण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरावर सक्रिय असणारे मोसमी वारे जवळपास पाच दिवसांपासून मंदावले असून त्याचा परिणाम राज्यातील पर्जन्यमानावर होताना दिसत आहे. प्राथमिक स्वरूपात वर्तवलेल्या अंदाजानुसार शुक्रवारपासून पुढच्या पाच दिवसांसाठी पुणे, सातारा, कोल्हापूर, नाशिक आणि मुंबई कोकणात पावसाचा जोर कमी असेल, ज्यामुळे शेतीची कामं लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. सातत्यानं आगेकूच करणाऱ्या मान्सूननं गुरुवारी काही फारशी प्रगती.